तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आजची माझी रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा शेवजा शेवग्याच्या झाडाची भाजी. तर ही भाजी खूप पौष्टिक असते, खूप औषधी असते. तर आज याचाच व्हिडिओ बनवणार आहे रेसिपीचा. तर आपण कशी ही भाजी साफ करायची पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा, ही पानं असे लांब लांब असतात. हे असे एक एक पानं काढून हे अशा पद्धतीने ही भाजी साफ केली जाते. हे बघा, खूप छान लागते ही भाजी, एक वेगळीच चव आहे या भाजीला. आणि ही कवळी भाजी भेटली मला पावसाळा असल्यामुळे, तर मी याची रेसिपी दाखवते. ही पूर्ण भाजी मी साफ करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी ही भाजी सर्व साफ करून घेतली आहे. हे बघा, या प्रकारे. आता काय साहित्य लागेल ते बघूया. इथे मी पाण्यामध्ये टाकली ही भाजी धुवायला. तर ही भाजी मी साईडला ठेवत आहे. साहित्य बघा, इथे मी दोन कांदे चिरून घेतले आहे. मी या लाल मिरच्या टाकणार आहे, याच्याने एक वेगळा टेस्ट येतो भाजीला. आणि हे लसूण ठेचून घेणार आहे मी. एक टॅमॅटो लागेल, मोठा टॅमॅटो घेतलाय मी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या भाजीला मी जितकं जमेल तितकं बारीक कापून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी सर्व भाजी कापून घेत आहे. कढई तापवायला ठेवली मी. गरजेनुसार तेल टाकून घेऊया. तेल तापत आलंय, आपण हे लसूण टाकून घेऊया अगोदर. त्यानंतर या मिरच्या आणि हा कांदा लगेच टाकून घेत आहे मी. हा कांदा जास्त फ्राय नाही करायचा आहे आपल्याला, भाजीमध्ये याचा कच्चेपणा थोडा लागला पाहिजे. याला छान फ्राय करून घेऊया सर्व. छान फ्राय करूया अधून मधून हलवून. टॅमॅटो टाकून घेऊया. तो पण छान फ्राय करून घेऊया.
ही भाजी आपण वाफेवरच करणार आहोत. आता ही भाजी टाकून घेत आहे मी, जी धुवून कट केलेली. छान एक म्हणजे सगळं एकत्र करून घेऊया. मीठ टाकून घेत आहे याच्यात गरजेनुसार. याला वाफेवर करणार आहोत तर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत एक पाच मिनिटं. झाकण काढून अधूनमधून असं हलवून घ्यायचं, जेणेकरून भाजी खाली लटकायला नको. मी याच्यात लाल मिरच्या टाकल्या, तुम्ही हिरव्याही टाकू शकता. मी अगोदरपासून लालच टाकते. एक दोन मिनिटं आपण अजून झाकण ठेवूया. मस्त भाजी शिजली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान शिजली आहे. आता याच्यामध्ये मी किसलेलं खोबरं टाकून घेते. मगाशी दाखवलं नव्हतं तुम्हाला, तर हे खोबऱ्याशिवाय ही भाजी अपूर्णच आहे. याच्यात भरपूर खोबरं वापरलं तर ती भाजी खूप छान लागते. खोबऱ्याशिवाय भाजीला चवच नाही, त्यामुळे खोबरं टाकणं जरुरीच आहे. तर तुमच्याकडे नसेल तर आवश्यकता नाही, पण बघा छान झाली ही भाजी. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदिक आहे ही, पौष्टिक आहे, खूप छान गुणधर्म याचे, केव्हा तरी खाल्लीच पाहिजे. तर तुम्हाला ही माझी शेवग्याच्या झाडाची भाजी कशी वाटली नक्की कमेंटमधून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.